जय भीम मित्र हो, आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. 8 मार्च 1971ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जगातील महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही पक्षांचे स्वरूप बदलत गेले. अशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका कार्यालयामधून 8 मार्च साजरा व्हायला लागलेला आहे. आजच्या काळात जगातील महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो. मित्र हो, या 8 मार्च या महिला दिनानिमित्त आपण सुज्ञान स्त्रियांनी एक पत्र लिहावं आणि ते पत्र भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना लिहावं. ते पत्र कशा प्रकारे असावं ही प्रत मी तुम्हाला सांगत आहे. वर्तमानपत्र घ्या. पत्र सुरू करत असताना प्रति माननीय श्री नरेंद्र मोदी, पंतप्रधान, भारत सरकार. विषय: बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आम्ही आपणाकडे निवेदन सादर करतो की प्रत्येक धर्माचे स्वतंत्र प्रार्थनास्थळ असते. हिंदूंसाठी मंदिरे, मुस्लिमासाठी मस्जिद, शिखांच्यासाठी गुरुद्वार तर ख्रिश्चनासाठी चर्च असतात. मनुवाद्यांनी बिहार येथील बौद्धांचे पवित्र श्रद्धास्थान महाबोधी विहार त्यांच्यापासून का हिसकावून घेतलंय? या बौद्ध विहारात असणारा एक ब्राह्मण देश विदेशातून येणाऱ्या बौद्ध धर्मीयांना भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तींची ओळख पांडवाच्या मूर्त्या करून देतो. बिहारचे राज्यपाल अर्लेकरवर RSSचे इंद्रेश कुमार यांनी गेल्या वर्षी महाबोधी विहारात एका कार्यक्रम आयोजित करून हे बुद्ध विहार नसून हे शिवालय आहे असे वक्तव्य केले होते.
बुद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 अन्वये महाबोधी विहारात ब्राह्मणांचे बहुमत करून व बिहार सरकारच्या वतीने या विहाराचा चुकीचा इतिहास सांगितला जात असल्याने हे पवित्र महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी बौद्ध भिक्खू संघटनाच्या वतीने 12 फेब्रुवारीपासून बौद्ध विहारासमोर तीव्र आंदोलन करून सुरू आहे. परंतु या आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न बिहार सरकार करत आहे. भारतीय पुरातत्व विभागाचे प्रमुख सर अलेक्झांडर कनिंगन यांनी 1891 साली महाबोधी बौद्ध विहार येथे सम्राट अशोककालीन बुद्ध धम्माबाबत पाली भाषेत लिहिलेले काही संदेश व एक वज्रासन मिळाल्यानंतर त्यांनी एक रिपोर्ट तयार करून हे बुद्धस्थळ असल्याचे स्पष्ट केले. हे सिद्धही झाले. त्यानंतर त्यांनी श्रीलंकेतील बौद्ध भिक्खू अनागरिक धम्मपाल यांना आमंत्रित करून या महाबोधी बौद्ध विहाराची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली. परंतु महाबोधी बौद्ध विहारात ब्राह्मणांचा ताबा असल्याने भंते अनागरिक धम्मपाल यांना विहाराच्या मुक्तीसाठी आंदोलनात सुरुवात केली. 1893 शिकागो येथे महाबोधी बौद्ध विहाराला मुक्त करण्यासाठी जगातील धर्म परिषद बोलवली होती. तिथे अनागरिक धम्मपाल यांचा जय जयकार करून त्यांना एक बुद्धमूर्ती भेट दिली होती व ती मूर्ती महाबोधी बौद्ध विहारात बसवण्यासाठी ठराव पास केला होता. त्यामुळे अनागरिक धम्मपाल यांनी मूर्ती ब्राह्मणां ताबा असलेल्या महाबोधी बौद्ध विहारात बसवली असता ब्राह्मणांनी त्यांना जबर मारहाण केली होती. यामध्ये त्यांचे डोके फुटल्याने ब्रिटिशांनी इंडियन पिनल्स कोड अंतर्गत त्या ब्राह्मणाच्या विरोधात FIR दाखल करून ती केस कोर्टात चालवली. तेव्हा 1895 साली कोर्टाने जर सर जनरल कनिंघम यांनी केलेल्या पुरातत्व विभागाच्या सर्वेनुसार हे बौद्ध विहार आहे असा निर्णय दिला होता. मात्र 29 एप्रिल 1933 रोजी भंते अनागरिक धम्मपाल यांचे निर्वाण झाल्याने ते आंदोलन ठप्प झाले. त्यानंतर ब्रिटिश निघून गेले व काळजीवाहू पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची नियुक्ती केली. तेव्हा खोडसळपणाने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काळजीवाहू बिहार सरकारला पत्र लिहून बौद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 असा कायदा करा व त्यामध्ये आपले ब्राह्मणी वर्चस्व ठेवा अशा सूचना केल्या. त्यामुळे कायदा तयार झाला. त्यानंतर एका वर्षाने भारतीय संविधान लागू झाले व जुने कायदे कालबाह्य करण्यात आले. तरीसुद्धा जाणीवपूर्वक हा कायदा आहे तसाच ठेवून महाबोधी बौद्ध विहारावर आपले वर्चस्व अबाधित ठेवले. या ॲक्टप्रमाणे व्यवस्थापक समितीत 4 ब्राह्मण, 4 बुद्धिस्ट आणि 1 गया जिल्हा अधिकारी जे त्या कमिटीचे अध्यक्ष असतात. जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केंद्र सरकार करीत असते.
जिल्हा अधिकाऱ्याची नियुक्ती केंद्र सरकार करीत असल्याने तो उच्चवर्णीय असला पाहिजे, याची केंद्र सरकारकडून खबरदारी घेतली जाते. कारण महाबोधी बौद्ध विहाराला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज असा दर्जा दिला आहे. भिक्खू अनागरिक धम्मपाल यांच्यानंतर 1992पासून भंते सुरई ससाई यांनी या आंदोलनात गती देण्याचे काम केले. त्यांच्या नेतृत्वात जवळपास महाबोधी महाविहार मुक्तीसाठी 86 दिवस धरणे आंदोलन झालं. परंतु सरकारने ते आंदोलन साम, दाम, दंड व भेद या कूटनीतीचा वापर करून चिरडलं. आता पुन्हा एकदा बौद्ध भिकूंनी पुढाकार घेऊन आंदोलनाची तीव्रता वाढवलेली आहे. तरी केंद्र सरकारने या प्रकरणी लक्ष घालून बिहार सरकारला कालबाह्य झालेल्या बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून महाबोधी बौद्ध विहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावे, हीच विनंती. आपला सुज्ञान नागरिक. असे पत्र लिहा आणि या 8 मार्च जागतिक महिला दिनाचा मान सन्मान आणि सत्कार करण्यासाठी हे पत्र आपण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पाठवणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण हे पत्र पाठवाल अशी आशा बाळगतो. आणि आपण हे पत्र कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून ऐकलत हे कमेंट करून कळवा. जय भीम, नमो बुद्धाय.